एका पॉईंटला वाटलं की बस, आता माझ्याने नाही होणार. मग मनात विचार आला की जर थांबायचंच होतं तर मग सुरुवातच का केली? हर हर महादेव.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत तीर्थराज कुशावर्त येथे आणि इथे आम्ही स्नान वगैरे केलं, जिथे बोलतात की गुप्त गोदावरी संगमस्थान आहे. याची जी पण काय माहिती आहे ते मी ॲक्च्युली मला पूर्ण माहिती नाही, त्यामुळे पूर्ण माहिती तुम्हाला देऊ शकत नाही. ॲक्च्युली मी इथे आहे आणि आता इथून आम्ही चाललो आहोत त्र्यंबकेश्वराचं मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. आता आपलं तीर्थस्नान झालेलं आहे कुशाव्रतमध्ये, तीर्थराज कुशाव्रतमध्ये. आणि आता आम्ही चाललो आहे त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. आणि तिथले जे पण काही आहे थोडेसे सिनेमॅटिक शॉट काढलेले आहेत, ते मी याच्यानंतर थोडेसे टाकीन तिथले जे काही भाग आहेत ते. आता इथून आम्ही दर्शन घेऊ. दर्शन घेतल्याच्या नंतर आमचा टार्गेट आहे तो म्हणजे ब्रह्मगिरी पर्वत. आता एवढं आलोच आहोत तर ते करून घेऊ. आणि आता वाजलेत 9, 9 वाजले तरी तुम्ही बघू शकता ऊन किती लागतंय 9 वाजता सुद्धा. पाहूया पुढे अजून काय काय लिहिलंय या प्रवासामध्ये. मित्रांनो, तुम्ही आता पाहिलं असेल की किती भरपूर गर्दी आहे इथे. त्याच्यामुळे आम्हाला असं बसून बसून जवळपास आता आम्हाला 1 तास झाला आम्ही असं रांगेमध्ये बसून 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 जातोय. पण एक चांगली गोष्ट आहे की इथे एवढी गरमी आहे बाहेर, आता 10 वाजले, ऊन भरपूर पडलंय बाहेर, आउटसाईडला टेम्परेचर जास्त आहे, तर आपण इकडे आतमध्ये व्हेंटिलेशन सिस्टम एवढी चांगली आहे ना की गरमी अजिबात जाणवत नाही. कुठे पंखे कुठेच लागलेले नाही, तर पण व्हेंटिलेशन सिस्टम एवढी चांगली असल्यामुळे कुठेच गरमी होत नाही, कुठे म्हणजे कुठे जरा पण गरमीचा भास होत नाही. आणि इथे जिथे जिथे प्रत्येक ठिकाणी LED TVs लावलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला डायरेक्ट दर्शन भेटतं ते त्र्यंबकेश्वरांचं. हे कंटाळा तर आलाय, बट स्वप्न होतं, स्वप्न इथे येणार.
तर मित्रांनो, आता आपलं दर्शन पूर्ण कंप्लीट झालेलं आहे त्र्यंबकेश्वर मंदिराचं, आणि आता आम्ही दर्शन घेतलं. त्याचे थोडेसे सिनेमॅटिक शॉट काय तर गरमी भरपूर आहे आणि जमीन खूप तापलेली आहे, त्याच्यामुळे ना खूप चटके वाजतात, त्यामुळे आम्ही फक्त थोडेसे सिनेमॅटिक शॉट काढलेले आहेत. आणि आता आम्ही इथून चाललो ब्रह्मगिरी पर्वताला. बघूया, वाजले तर मे बी 12 काहीतरी वाजलेत, तर बघू आता कसं काय होतंय, कुठे कसं जायचं काय नाही जायचं ते काय कळत नाही, पण बघू ट्राय करू जाण्या.
आणि हो, ब्रह्मगिरी पर्वत चढताना आपल्या बॅगेत सोबत कॅरी करू नका. काय तिकडली जी माकडं आहेत ना, ते बॅग वगैरे ओपन करताना असं वाटतं की बॅगेत काहीतरी खायला वगैरे आहे, तर तुमच्या हातात जे काही असेल ते घेऊन पळतात. पण आम्ही याच्यावरती सुद्धा उपाय शोधून काढला. जर तुम्ही वर चढताना जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम करत चढाल ना, एकही माकड तुमच्या आजूबाजूला फिरकणार नाही. हे आम्ही स्वतः ट्राय केलं आणि ते कारकीर्द सिद्ध झालं. एकही माकड आमच्या बाजूने जात होते पण आम्हाला काही करत नव्हते. बोला जय श्रीराम. ब्रह्मगिरी पर्वताच्या एकदम टॉपवरून घेतलेला हा व्ह्यू. वरती चढताना ना असं वाटत होतं की चढेन का नाही, चढेन का नाही, बट वरती गेल्यावर जी मनाला शांतता भेटली ना, उफ, भर उन्हात सुद्धा एवढं भारी वाटत होतं ना. आणि फायनली माझं ज्योतिर्लिंगामधलं त्र्यंबकेश्वर दोनदा फिरून झालं. मी दोनदा जाऊन आलो त्र्यंबकेश्वरला, एकदा लहान असताना आणि एक आता. आणि एवढं म्हणजे असं म्हणा की माझं खूप मोठं स्वप्न ते म्हणजे त्र्यंबकेश्वर. माहीत नाही का, पण आहे खूप असं खूप इच्छा होती, खूप म्हणजे खूप बरीच वर्ष खूप इच्छा होती की त्र्यंबकेश्वरला जायचं आहे, जायचं जायचं. आणि फायनली त्र्यंबकेश्वर is complete. आता पुढे किती ज्योतिर्लिंग मला करता येतील नाही येतील ती पुढली गोष्ट राहिली. बट I hope Mahadeva तुम्ही नक्की मला पुन्हा बोलवा. आणि या जो रस्ता तुम्ही बघताय ना, एवढा जबरदस्त बांधला ना, आणि फक्त इथे काळजी का माकडांची बस.